स्वामी समर्थांच्या प्रकट दिनानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रभरात उत्साहासह भक्तिमय वातावरण होते. अशातच माथेरानच्या पायथ्याशी असलेल्या नेरळ पायरमाळ येथे श्री स्वामी समर्थ मठात सोमवार दिनांक एकतीस मार्च रोजी श्री स्वामी समर्थ प्रकट दिन दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र नेरळ येथे मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. या प्रसंगी कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी देखील श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद घेण्यासाठी नेरळ येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राला भेट दिली. आमदार थोरवे यांनी श्री स्वामी प्रकट दिनानिमित्त तालुक्यातील स्वामी भक्तांना शुभेच्छा दिल्या.
हा श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन संपूर्ण महाराष्ट्रातील जागोजागी असणाऱ्या ठिकाणी साजरा होत आहे. माझा पळसदरीचा स्वामी समर्थांचा मठ असेल, या ठिकाणी नेरळ मातोश्री असेल आणि या ठिकाणी नेरळच्या आज हा परिसर पायरमाल येथे सुद्धा आज श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिनाचा हा सोहळा आपल्याला पाहायला मिळतोय. जागोजागी मोठ्या प्रमाणात भक्तगण स्वामी समर्थांचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. हे खऱ्या अर्थाने आपली हिंदू संस्कृती, या संस्कृतीचं जतन करत श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद घेऊन भाविक अतिशय मंत्रमुग्ध होऊन या ठिकाणी पालखी सोहळा असेल, अन्नदान असेल, हे सगळं या ठिकाणी नेरळमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. हे खरोखरच आमच्या सगळ्यांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की असं भक्तिमय वातावरण स्वामी समर्थांच्या प्रकट दिनी आज आपल्याला नेरळमध्ये पाहायला मिळत आहे आणि नेरळची जनता या संपूर्ण जनतेला स्वामी समर्थांचा आशीर्वाद या माध्यमातून मिळत आहे. आजच्या प्रकट दिनी स्वामींच्या संपूर्ण जनतेला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि स्वामींचा आशीर्वाद हा सर्वांच्या प्रत्येक कुटुंबात सुखशांती लाभो अशीच स्वामींचरणी आम्ही या ठिकाणी प्रार्थना करतो.
नेरळ येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या वतीने श्री स्वामी समर्थ महाराजांचा पालखी सोहळा तसेच स्वामींची त्रिकाळ आरतीसह सामूहिक स्वामी चरित्र सारामृत वाचन करण्यात आले. त्याचबरोबर सायंकाळी नैवेद्य, महाआरती तसेच महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले होते. या सर्व कार्यक्रमाचे आयोजन या सेवा केंद्राच्या वतीनेच केले जाते.
श्री स्वामी समर्थ. आपला हा स्वामी जयंतीचा सोहळा हा तिसरा आपला चौथं वर्ष आहे. आपली सर्वप्रथम आरती कुसुमेश्वर मंदिरात होत होती सुरुवातीपासून. आता स्वतःची जागा असल्यामुळे स्वतःच्या जागेत आपलं हे दुसरं वर्ष आहे स्वामी जयंतीचं. दर गुरुवारी आणि दर रविवारी आपल्या इथे संध्याकाळी साडेसहाची आरती होत असते. तसेच बालसंस्कार वर्ग घेतले जातात साडेपाच ते साडेसहा या वेळात. आणि अशा असे जे स्वामी जयंती आहे, दत्त जयंती आहे किंवा आम्ही चौसष्ट भाज्यांचा नैवेद्य दाखवून शाकंभरी पौर्णिमा करत असतो. तसेच खंडोबाचा जी आहे म्हणजे आम्ही तळी भंडार उचलून चंपाषष्ठीचा असे भरपूर जे आपले भारतीय संस्कृतीनुसार जे आपले जे सण व्रत आहेत, वै- वैकल्य आहेत, ते आम्ही प्रत्येक त्याचा अर्थ समजून, त्याच्या मागचा अर्थ समजून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आमचे मार्गदर्शक म्हणजे आमचे अण्णासाहेब मोरे म्हणजे परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आदेशानुसारच आम्ही इथे त्यांच्या आदेशानुसार इथे नेरळमध्ये दिंडोरी प्रणित मार्गाचं म्हणजे कार्य करत आहोत. आणि माऊलींच्या आशीर्वादामुळे, स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादामुळे हे कार्य खूप मोठ्या प्रमाणात बघतोय आपण की ते खूप म्हणजे भक्तगण येतात. सेवे भक्त म्हणण्यापेक्षा आम्ही सेवेकरी म्हणतो की सेवेकरी हा कसा की म्हणजे त्याचे जे दुःख आहेत ते इथे येऊन माऊलींच्या आदेशानुसार जे आमचे स्वामी सेवेकरी आहे ते त्यांचे प्रश्न घेऊन येतात आणि ते हसतमुखाने इथून जात असतात. म्हणजे त्याच्यासाठी म्हणजे माऊलींचा जो आशीर्वाद आहे तो प्रत्येकाला मिळतो म्हणजे मिळतोच. आता आपल्याला तुम्ही प्रचिती बघताय की कार्यक्रमामध्ये खूप फार मोठ्या प्रमाणात स्वामी ते स्वामी सेवेकरी इथे दर्शनासाठी येत आहेत, म्हणजे ही त्यांची प्रचितीच आहे आलेली. असं आमचं कार्य अजून चालू आहे आणि चालतच राहणार आहे. आणि आपली जी भारतीय संस्कृती टिकवण्याचा जो प्रयत्न आहे तो माऊली यांच्या अंतर्गत होत असतो आणि आम्ही त्यांच्या आदेशानुसार इथे कार्य करत असू. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी प्रकट दिन तसेच अन्य सर्व धार्मिक कार्यक्रमाच्या आयोजनासाठी या सेवा केंद्राचे केंद्र प्रतिनिधी मनीषा गोळे, विद्या विरले, मीनाक्षी दहिविलकर, मनीषा शेलार, क्रांती गोळे तसेच स्वामी सेवेकरी रोहित गोळे, प्रमोद दहिविलकर, रघुनाथ विरले, दिलीप शेलार, प्रमोद लोभी, अतुल शहासने, लक्ष्मण कराळे, विजय शिर्के, भावेश गोळे, शंकर शिंदे, सूरज बच्चाम तसेच दीपक जोशी हे विशेष मेहनत घेत असतात. तर अन्य स्वामी सेवेकरी वर्गाच्या सहकार्याने हा संपूर्ण कार्यक्रम भक्तिमय वातावरणात पार पडत असतो. Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.